Gudi Padwa हा महाराष्ट्रात नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून ओळखला जातो. हा सण मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि महाराष्ट्रात कापणीचा हंगाम आहे. गुढी या शब्दाचा अर्थ हिंदू ब्रह्मदेवाचा ध्वज किंवा प्रतीक आहे आणि पाडवा म्हणजे चंद्राच्या टप्प्याचा पहिला दिवस होय. गुढीपाडवा म्हणजे नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस असून चला सर्वांना या खास दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन हे वर्ष गोडधोड करूया. शिवसेना शिंदे गट शहराध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र यांनी मराठी नवीन वर्ष गुढीपाडवा, रमजान ईदच्या तसेच येत्या चौदा एप्रिल रोजी येणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
हिंदू संस्कृतीप्रमाणे गुढीपाडवा हा नवीन वर्षाची सुरुवात असते आणि त्या पाडव्याच्या निमित्त सर्व त्र्यंबकेश्वर नगरीतील व जिल्ह्यातील आमच्या सर्वांनाच मित्रपरिवारांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा व मुस्लिम समाजाचा रमजान महिना आत्ता सध्या स्थितीत चालू आहे, त्या मुस्लिम बांधवांनासुद्धा रमजान महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच येणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.